हाय एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to our YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आता डुगू आणि मी बाहेर चाललो आहोत. थोडंसं म्हटलं बाहेर फिरूया, कारण पाऊस हा थांबला आहे आजच्या दिवसापुरता, कारण नंतर लगेच सुरू झाला. मग म्हटलं जाऊया ग्राउंडवर, बॅडमिंटन वगैरे खेळूया, थोडंसं
मोकळं वातावरण पण भेटलं पाहिजे. हे ग्राउंड आहे इथालचं, खूप मोठं आहे.
सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे इकडे सगळी हिरवं हिरवं दिसत असेल, पण हे खूप मोठं ग्राउंड आहे. इथे खूप मोठे मोठ्या मॅचेस होतात. नंतर मी बॅडमिंटन वगैरे खेळले माझ्या फ्रेंडसोबत आणि नंतर थोडेसे फोटो व्हिडिओज काढले.
तनू
मी आणि अनु गेलो होतो, जवळजवळ 3-4 तास आम्ही तिथेच असू. नंतर मग 6:30 7 वाजले होते यायला. येताना खूपच छान कुत्तूचे पिल्ले भेटले आम्हाला. आणि आल्याच्या नंतर बघा वातावरण छान झालं होतं. तर या छान वातावरणासोबत म्हणलं शेवभाजीची रेसिपी करूया. चला तुम्हाला सांगते कशी करायची शेवभाजी. बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये लाल तिखट, मीठ टाकायचे आणि थोडंसं पाणी ॲड करून जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशीच कन्सिस्टन्सी ठेवा. याची आपल्याला शेव बनवायची आहे, म्हणजे खूपच सोपी आहे. फक्त आमटी बनवायची आणि त्यामध्ये ही शेव बनवून टाकायची. तुम्हाला तर पुढे दिसेलच, म्हणजे काही एक्स्ट्राचं शेव बनवा मग तर तळा, असं काही झंझट नाही आहे. खूपच इन्स्टंट आहे. इन्स्टंट म्हणजे 10 ते 15 मिनटात, 10च मिनिटात आपली रेसिपी तयार होते. बघा आता अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे.
आणि
माझ्या स्टाईलची शेवभाजी मी तुम्हाला आज करून दाखवते आहे. आता जाळीवर मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक वगैरे भाजून घेतला आहे. त्यात थोडंसं कढीपत्ता पण टाकला होता. आता ते सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आणि ते छान प्रकारे वाटून घेणार. त्यामध्ये आपल्याला खोबरं पण टाकायचं आहे. आता खोबरं पहिल्यांदा बारीक होत नाही, त्यामुळे मी असं त्याचं पावडर बनवून ठेवते, मग ती बरे पडते जेव्हा आपली इन्स्टंट काही भाजी बनवायची असेल तेव्हा.
आता
कढईत आपल्याला तेल टाकायचे आहे आणि पहिल्यांदा मी बॉबी तळून घेते, कारण बॉबी काही तळलेलं असं नाही, याच्यासोबत पापड वगैरे तर खूपच छान लागतात. आता मी बॉबी तळून घेते आणि बॉबी खायला कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. लहानपणी जे काय आठवण पण जागृत होती. आता मी इथे भरपूर साऱ्या बॉबी तळून घेतल्या आहेत. थोडंसं एक्स्ट्रा तेल टाकलं की म्हणजे आपलं तळण पण होतं आणि आपली भाजी पण होते.
आता
कढईमध्ये ऑलरेडी तेल आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचं, जिरी मोहरी टाकायची आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकतात. आता जे जे बेसिक बेसिक मसाले असतात ते मी यामध्ये टाकले आहेत आणि जे काही आपण वाटण केलं होतं ना ते यामध्ये टाकायचं. थोडंसं पाणी टाकलं मी, त्यामुळे थोडंसं पातळ झालं आहे, पण ठीक आहे. खूप छान एवढी टेस्टी झाली ना शेवभाजी. थोडंसं मॅगी मसाला पण टाका, जर मुलं वगैरे खात असतील ना तर खूप छान लागते मॅगी मसाल्याने. तर गरम पाणी इथे मी केलं होतं, गरम पाणीच टाका कारण तरी छान येते आणि टेस्ट पण मेंटेन राहते गरम पाण्याने. आता इथे माझी भाजी पण उकळून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला शेव टाकायची आहे. आता कशी टाकायची आहे ते तुम्ही पुढे पाहतानाच. पहिल्यांदा मी मीठ टाकते आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर थोडीशी वरून ॲड करायची आहे. आता अशा प्रकारचे झारे बघा तुमच्याकडे बहुतांश असतीलच, ह्या झाऱ्याने आपल्याला शेव पाडायची आहे. आता कशी पाडायची ते बघा. हे जे बॅटर आहे ना ते त्या झाऱ्यावर असं टाकायचं, जेवढं जाईन तेवढं. आणि बघा खालून लगेच शेव येते, एवढी छान होते म्हणजे जास्त लांब लांब पण नाही आणि जास्त छोटे छोटे पण नाही. आपल्याला तर विकतची शेव आणली तर ती मोडावंच लागते, पण हे आहे ना म्हणजे जेवढी शेव पाहिजे ना तेवढी होते आणि एवढी टेस्टी लागते ना काय सांगायचं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, एकदा ट्राय करा आणि मग मला कमेंट करा की खूप छान झालं ते, म्हणजे तुम्हाला पण भरपूर आवडेल. जे काही आपलं होतं, आता मी थोडंसं शेवटचं राहिलं होतं ते पण टाकलं मी त्यामध्ये. ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये दाखवलं आहे, तो पण शॉर्ट व्हिडिओ नक्की एकदा चेक करा, आपल्या चॅनलवर आहे. बघा किती छान अशी शेवभाजी झाली आहे, कोण म्हणेन का ती आपण ही इन्स्टंट घरी बनवली आहे म्हणून. आणि 5 मिनटं फक्त याला शिजू द्यायचं, झाली आपली शेवभाजी तयार. आता इथे माझी भाजी पण झालेली आहे, तर थोडेसे भांडे राहिले होते, म्हणलं मग ते भाजीचे भांडे पहिले घासून घेतले की नंतर भाकरी भांडे घासले की कसं परत मग जेवणाचेच फक्त भांडे राहतात, मग आपले 3 टाईम असे भांडे झाले की थोडंसं बरं पडतं.
मग त्यांचे
आता इथं शेवभाजी मिक्सरचं भांडं वगैरे जास्त खराब झालं ना त्यामुळे मी घासत आहे, नाहीतर काय एक दोनच राहतात भांडे, मग नंतर मी एकत्र घासते आणि मग जेवणाची एकदा घासते. असं जर तुम्ही टायमाचं मॅनेजमेंट केलं ना तर मग बरं पडतं. नंतर आपल्याला एकदाच खूप जास्त मोठी भांडी बघून आपलं तसंच ठेवतो, मग कधी कधी झुरळ वगैरेचं प्रमाण जास्त वाढतं, मग त्यामुळे असं नाही करायचं. रात्रीचे रात्री भांडी, सकाळचे सकाळ असे घासून ठेवले ना आणि स्वयंपाक झाला की लगेच भांडे घासले ना की बरं पडतं. इथे मी बोलता बोलता तर भांडे घासून घेत आहे, पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहायला आवडेल माझ्याबद्दल ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा, चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, कारण असेच माझे वेगवेगळे लाईफस्टाईलचे किंवा मी वेगवेगळे ट्रिक्स तुम्हाला शेअर करत असते व्हिडिओमधून, त्यामुळे माझ्याशी कनेक्ट राहण्यासाठी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या
आता इथे मी सगळं आवरून घेतलं, बेसिंग घासलं की आपलं नाही का शेवट असं झाल्यासारखं वाटतं. आता मला भाकरी करायची होती फक्त, भाजी तर काय शिजली होती पण थोड्या वेळ ठेवलं, म्हटलं जास्त शिजली ना, जास्त थोडा वेळ ठेवली ना आपण गॅसवर की त्याची टेस्ट आणखी इन्क्रीज होते आणि खूप घट्ट अशी होते. घट्ट झाल्याच्या नंतर छान लागतात भाज्या, कोणत्या पण आहे ना घट्ट छान लागतात. काही काहींना आवडतं बरं का पातळ, पण भाकरीसोबत पातळच भाजी ठीक आहे, पण मला खूप घट्ट भाजी आवडते त्यामुळे ना मी घट्टच ठेवते. आता भाकरीचं पीठ 2 दिवसापूर्वी दळून आणलं होतं, त्यामुळे 2-3 दिवस म्हणजे रात्रीची भाकरी खाल्ली ना पचन होतं, करून रात्रीची भाकरीच खात जा, कारण आहे ना रात्रीची चपाती खाल्ली ना, आता आम्ही ना खूप दिवस म्हणजे जवळजवळ 4-5 वर्ष आम्ही चपाती रात्री पण चपाती, म्हणजे माझ्या मिस्टरांना भाकरी आवडत नव्हती त्यामुळे मग चपातीच करायला लागायची.
जास्त सकाळी पण
मग आता आता कुठे खायला लागलं तर मग त्या कुठे बरं पडतं, नाहीतर रात्रीचं पण मळापीठ सकाळचं पण मळापीठ पीठ तेच तेच नको वाटतं. मग थोडंसं भाकरी कशी इन्स्टंट होते ना, चपातीपेक्षा भाकरी लवकर होते, मळलं की लगेच करायला. तसं भाकरीला चपातीला खूपच त्याला भिजू द्या, त्याला तेल लावा, किचकट असं काम आहे.
खूपच
तुम्हाला काय करायला आवडतं, चपाती का भाकरी, हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरूच नका, कारण खूप जण माझ्याशी रिलेट करत असताना पण खूप जणांना चपाती पण करायला सोपी वाटत असेल. आता मी इथे पहिल्यांदा पीठ मळून घेते, चपातीनंतर सारखं सारखं मळा, मग ते तव्याची भाकरी बघायची, त्यामुळे मी असंच करते, मला असंच जमतं.
फास्ट होतात.
पहिल्यांदा तर लग्न झालं झालं नवीन नवीन मला भाकरी पण जमत नव्हते, नंतर नंतर हळूहळू जमायला लागले, आता बऱ्यापैकी चांगली जमते.
पहिले मला भाकरी म्हणजे खूपच असं मोठं परीक्षा वाटायची की सगळ्यांसमोर भाकरी करा, पण आता आहे ना म्हणजे जमून जाते, अशी पटकन करून घेत ना मी. तुम्हाला काय करायला आवडतं, भाकरी की चपाती, हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मला तर पर्सनली भाकरी करायला आता आवडते, आधी तर जमत नव्हते आणि आता मला इतकी आवडते भाकरी करायला की काय सांगायचं. चांगली गोल गोल छान करते मी भाकरी, म्हणजे मीच डेव्हलप हो झाली असं भाकरीमध्ये मला छान वाटतं. कारण पहिल्यांदा मला काहीच नाही जमायची, वरती वरती टाकायला पण जमायची नाही, म्हणजे खूप जास्त पोळलेले हाताला त्या भाकरीमुळं. म्हणजे आता करायला तर लागतं, सासरी म्हणजे शिकावं तर लागतंच. मम्मीकडे कसं जमून जात होतं, म्हणजे तिकडे काही करायचीच नाही मी. आता सगळेच तसंच करतात, माहेराला काही करतच नाही, पण सासरला गेल्याच्यानंतर एक वेगळंच असतं, म्हणजे सगळंच करावं लागतं. त्यामुळे आता मग भाकरी पण शिकून घेतली बऱ्यापैकी. आईंनी, माझ्या जाऊबाईंनी असं शिकवलं होतं मला भाकरी करायला. लग्नाच्या आधी कसं म्हणजे मम्मी पण करायला शिकवत होती, पण म्हणजे आपण टाळाटाळ करू शकतो, नको मम्मी आज नको, उद्या आज नको, असं करता करता कधी लग्न झालं कळालं नाही. आणि लग्न झाल्याच्यानंतर एक असतं डोक्यात, बाबा हां आपल्याला शिकायचीच आहे भाकरी, त्यामुळे मग आपण शिकून घेतो. नाही तर लग्नाच्या आधी कसं हां मम्मी करण राहू दे, आपण नाही शिकलो तरी काय आहे ना मम्मी, मम्मी करेल, त्यामुळे आपण टाळाटाळ करतो, मग शिकणं पण होत नाही. ही एक फॅक्ट आहे. आणि संध्याकाळी भात वगैरे मी म्हणजे लागतोच आम्हाला घरी, इकडे लागतोच भात. मग सकाळीच सॉरी दुपारी केलता भात, कारण की सकाळी जेवल्याच्या नंतरच परत दुपारी भूक लागते.
मग
दुपारी छान मसाले भात केलता, मग तो शिल्लक होता, त्यामुळं मग माझं एक टेन्शन भाताचं वाचलं. आता इथं चपाती आणि भाकरी माझी छान तयार आहे. बघा भाजी किती घट्ट आणि छान झाली आहे. आता हे छान असं ताट, दुपारचं भात होतं फक्त आणि भाकरी आणि भाजी आणि कांदा होता फक्त, नंतर चिरला आणि त्यांनी.
शेव
आणि मग जेवण वगैरे करून घेतलं छानपैकी. असं छान असं जेवण झालं ना, खूप मस्त वाटतं. मग काम करायला असं उत्साह येतो. नाही तर काय काय वेळेस आहे ना, जेवण झालं की नको वाटतं, पण मी जेवण झाले की करते म्हणजे करतेच. मला आहे ना खूप आवडतं असं क्लिनिंग करायला वगैरे. आता आता बरं का, म्हणजे पहिलं मला खूप कंटाळा वगैरे यायचं, पण आता आता आहे ना खूप आवडायला लागलं. इकडं आल्यापासून असं वेगळं किचन वगैरे ना छान वाटतं, मस्त वाटतं. आणि मोठं किचन आहे ना, काम करायला पण उत्साह येतो आणि छान मी डेकोरेट केलं आहे, त्यामुळे तर अजून उत्साह येतो. आणि इकडं आल्यापासून मी कधीच असं रात्रीचे भांडे वगैरे ठेवले नाही किंवा रात्रीचं असं किचन वगैरे खराब आहे माझं कधीच नसतं, कधीच एकदा पण नाही. तिकडे तिकडे होते ना तेव्हा पण असंच असायचं माझं, पण इकडे ना आल्यापासून आहे ना मी कधीच नाही ठेवलं. तिकडे एकदा दोन तरी राहिलं असेल असं चुकून, पण इकडे मी कधीच नाही ठेवलं. किती पण आजारी असू दे, मला हे साफ केल्याशिवाय ना मला झोपच येत नाही अजिबात. त्यामुळे मी हे साफ करते, कारण इकडे ना झुरळाचं प्रमाण पण भरपूर असतं. आता एवढा तर नाही आहे, काहीच नाही, म्हणजे एक पण झुरळ असं पाहायला पण भेटणार नाही, कारण मी तेवढं मेंटेन ठेवते, मी तेवढं क्लीन ठेवते. नाहीतर पहिले खूप जास्त झुरळ होते, मी क्लीन ठेवत होते तरी पण झुरळ होते, कारण ते ऑलरेडी इकडे होते आणि आम्ही इथे राहायला आलो, मग काय ते गेलेच नाही. मग आता पूर्णपणे एक पण झुरळ नाही. रात्रीचे आपण झोपतो ना 2-3 वाजता, तेव्हा ते झुरळं येतात, तेव्हा त्यांचं साम्राज्य असतं. त्यामुळे ना क्लिनिंग ठेवलं ना की काही नाही होत. आणि आणखी पण 1 2 4 5 मी असे उपाय केलते ते पण म्हणजे खूप जास्त त्यांना पैसे घालवलेत मी, जवळजवळ 300-400 रुपये. आता हे त्यांच्यासाठी खूपच येतं, कारण आपण घरच्या घरी करतो, पण जर बाहेरची पावडर वगैरे मी एक दोन आणल्या होत्या, वगैरे पण आणल्या होत्या.
पेस्ट
आता त्या कोणत्या काय, जर का तुमच्याकडे झुरळं खूप असतील तर तुम्हाला जर घालवायचे असतील तर मला कमेंट करा, मी ना त्याचा नेक्स्ट व्हिडिओ असं डिटेलमध्ये त्याला सांगावं लागेल तुम्हाला की कसं काय करायचं. त्यामुळे मी त्याचा नेक्स्ट व्हिडिओ मी बनवेल, जर का तुम्हाला पाहिजे असेल तरच सांगा मला, तरच मी बनवेल. आता इथे भांडे वगैरे सगळं घासून घेतलं माझं. भांडे घासल्याच्या नंतर काही किचन वगैरे क्लीन करायचं आणि एकदा बेसिंग घासलं की झोपायला बरं, थोडंसं चालते मी. आता त्यांचं पण जेवण झालं होतं, त्यामुळे मग एक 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 माझं लवकर जेवण होतं, मला खूप फास्ट जेवायची सवय ना, त्यामुळे लवकर जेवण होतं. मग एक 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 झालं की एक एक भांडी घासायची, पण शेवटी तेच राहिले होते, मग त्यांचंच घासायचं होतं आता. आणि एकदा लास्टला बेसिंग घासलं ना की एवढं सुकून वाटतं ना, काय सांगू, असं सगळं काम झाल्यासारखं वाटतं. पण रात्रीचं परत थोडंसं झाडून वगैरे पण घ्यावं लागतं. रात्रीचं नाही झाडून घ्यावं असं म्हणतात, पण काय करायचं ना, झुरळामुळे ना एवढं क्लीन ठेवावं लागतं.
त्यासाठी रात्रीचं मी सगळं झाडून घेते आणि किचन तर रोजचं असतं क्लीन. चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.